नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. निसर्गाच्या सानिध्यात जायला कोणाला नाही आवडणार? त्यात अथांग समुद्र, स्वच्छ सुंदर बीच, मोठमोठी जहाजे, बेटे, उंच उंच माडाची झाडे आणि त्यात बांधलेले किल्ले, हे सर्व विचार केला तर कोकणात ट्रीप काढावी असंच वाटणार की नाही? चला तर कोकण ट्रीपला माझ्यासोबत आणखी एका दुर्गावर. तो दुर्ग आहे पद्मगड. मंडळी, जंजिऱ्याजवळ समुद्रात बांधलेला कासा किल्ला किंवा पद्मदुर्ग हा वेगळा किल्ला आहे. त्याच्याशी नामसाधर्म्यातून गल्लत करू नका हा. सिंधुदुर्गाच्या उपदुर्गातील हा छोटेखानी पण सुंदर असा किल्ला, तो आहे पद्मगड. तर या पद्मगडाची भ्रमंती करण्याआधी माझ्या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर या पद्मगडावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी भक्कम असा समुद्रात बांधलेल्या सिंधुदुर्गाच्या संरक्षणासाठी त्याच्या आजूबाजूला तीन छोटे किल्ले बांधले. त्यात सर्जेकोट, राजकोट आणि पद्मगड. यातील पद्मगड हा सिंधुदुर्ग किल्ला आणि मालवण किनारा यांच्यामध्ये उभा आहे. दांडी समुद्र किनाऱ्यापासून पद्मगडपर्यंत जमिनीचा पट्टा होता, पण 2006मध्ये सुनामी येण्यापूर्वी समुद्रात येणाऱ्या ओहोटीच्या वेळी मोर्याच्या धोंड्यापासून सिंधुदुर्गापर्यंत पाण्यातून चालत जाता येत होते, पण आता नाही. अरबी समुद्रातील नौदलांच्या कारवायांवर नियंत्रण ठेवण्यासाठी बांधलेला हा समुद्री किल्ला. या मार्गाने होऊ शकणाऱ्या संभाव्य हल्ल्याचा विचार करून महाराजांनी सिंधुदुर्ग व मालवण किनाऱ्यामधील खडकावर पद्मगड किल्ला बांधला. पद्मगडाचे सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे तोंड करून असलेले छोटेखानी प्रवेशद्वार अजूनही शाबूत आहे. गडाचे बुरुज व तटबंदी यांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. किल्ल्यात एक कोरडी विहीर व वेताळाचे म्हणजे महापुरुषाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. मालवणच्या कोळी लोकांचा हा देव असून त्यांनी देवळासमोरील बुरुजावर अनेक झेंडे रोवलेले आहेत. गडात आत सुंदर हिरवीगार झाडांची बाग आहे. सर्वात सुंदर म्हणजे येथे लाल, पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची जास्वंदाची झाडे आहेत. पद्मगडावरून सिंधुदुर्गाचे नयनरम्य दर्शन होते. गडाचे अंतर्गत क्षेत्रफळ फक्त 10 गुंठे असून 8 बाय 10 फूट उंचीच्या रचीव दगडाच्या तटबंदीत केवळ 3 बुरुज आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यावर एका नजरेत संपूर्ण किल्ला दृष्टीस पडतो. तटावर जाण्यासाठी पायऱ्या असून तटावरून बाहेरील बाजूस खडकात कोरलेल्या दोन लहान गोदी दिसतात. शिवकाळात या किल्ल्याच्या मदतीसाठी असलेल्या लहान गलबतांच्या किरकोळ दुरुस्तीसाठी या गोदीचा वापर केला जात असावा. त्यासाठी भरती ओहोटीच्या वेळा साधून या गोदीत पाणी घेण्यासाठी व बाहेर काढण्यासाठी खडकात केलेली चौकोनी छिद्रे दिसतात. किल्ला पाहण्यास अर्धा तास पुरेसा आहे. पद्मगडाचा इतिहास हा सिंधुदुर्ग किल्ल्याशी संबंधित असल्याने त्याला वेगळा असा इतिहास नाही, पण कागदपत्रात या किल्ल्याचा स्वतंत्र किल्ला असाच उल्लेख येतो.
1 ऑक्टोबर 1812 रोजी इंग्रज व करवीरकर यांच्यात झालेल्या तहानुसार सिंधुदुर्गासोबत पद्मगड देखील इंग्रजांच्या ताब्यात गेला. असा हा छोटेखानी पद्मगड किल्ला. जेव्हा पण तुम्ही मालवणमध्ये सिंधुदुर्ग पाहावयास येणार असाल तर नक्की या तिन्ही उपदुर्गांची भेट घ्या. अशी ही आपली सिंधुदुर्गाच्या उपदुर्गांची भ्रमंती संपली. पुन्हा भेटूया नवीन दिमाखात उभ्या असलेल्या एका जलदुर्गाला. तोपर्यंत नमस्कार.